हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन ब्लॉसम अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक शहरातील अंबडमधील दत्तनगर येथील ब्लॉसम अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सर्व विद्यार्थ्यांची दत्तनगरमध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी देशभक्तपर घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नाटके सादर केली. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.